मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे विथ my family Rambhau चुलीवरची मिसळ टेस्ट करायला. आज सुट्टी आहे मला, लीव आहे. सो दिवसाची सुरुवात मी करतो आहे रामभाऊ चुलीवरची मिसळचा टेस्ट आणि आस्वाद घेऊन. सोबत आहे माझी लेक ओवी कोठावदे आणि बिहाइंड the camera माझी वाईफ मंजुषा कोठावदे. ही आहे लोकेटेड ॲक्च्युली जे लोखंडे मळा आहे नाशिक रोडचा, जेल रोडचा, तिथे ही मिसळ आहे, रामभाऊची मिसळ. या इकडे. तो बघा, एंट्री पण बघा किती किती छान आहे याची. एंट्रीलाच तुम्हाला एक छान असा राजवाड्याचा लुक येतो. आणि इथून जर पुढे आलात तो इथे बसण्याची बघा किती छान अरेंजमेंट केलेली त्यांनी. खाटेवर त्यांनी जेवण सर्व करता येते आणि इथे काही ग्राहक आस्वाद घेत आहे. तो इथे बघा, विथ फॅमिली येण्यासाठी तुम्ही जर आला तर this is the right place to enjoy with your family. So इथे काही ग्राहक आस्वाद घेत आहे मिसळीचा. अरे, हे तर जितेंद्र भावे.
एक मिनिट आहे, कॉल बॅक करते, चलो आप.
इकडे कसं काय वाट चुकलात तुम्ही आज?
आम्ही आलो मिसळ खायला.
अरे, काय योगायोग आहे, आज माझे परममित्र इथे भावे सर भेटलेले मला आणि ते ॲक्च्युली त्यांची अर्धी मिसळ फिनिश करून झालेली आहे. सर, कशी वाटली तुम्हाला इथली मिसळ?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
मी रेग्युलर कस्टमर आहे त्यांना.
छान आहे. आणि एक त्यासाठी एवढं लांबून आलोय आपण.
रेग्युलर आहात? अच्छा. आणि 7 किलोमीटर, क्या बात आहे.
आम्ही आता 7 किलोमीटरवरून आलो.
आणि ओके, सो बघा इथे this is the right place. बघा इथे काय काय मिळतं या मिसळमध्ये. पापड आहे, 2 पाव आहेत, मिसळ आहे, जिलेबी आहे, कांदा, लिंबू आणि हा रस्सा लागेल तेवढा. हे आहेत पांगारकर सर. सर, तुम्हाला कशी वाटली मिसळ?
एकदम छान मिसळ आहे.
ओके.
आणि आम्ही 7-8 किलोमीटरहून आलोय मिसळ खाण्यासाठी.
7-8 किलोमीटर, क्या बात आहे, क्या बात आहे. सो अतिशय छान असं ॲम्बियन्स आहे आणि आता आपण इथे गप्पा मारणार आहोत त्यांच्या किचनमध्ये जाऊन, बघूया काय बनतंय. ताई नमस्कार, Vinay Kothawade Vlogs आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही स्वतः बनवतात? हा, शेड बनवतात.
सेठ बनवतात.
ही बघा चुलीवरची प्रख्यात अशी रामभाऊची मिसळ. ही चूल आहे आणि चुलीवर बनताय आता फ्रेश अशी मिसळ. क्या बात आहे. सो मित्रांनो, ही बनलेली प्लेट. ताई एक प्लेट बनवा आमच्यासाठी. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो, इथे गरमागरम जिलेबी देखील मिळते आणि आता जिलेबी ॲक्च्युली बनते. क्या बात आहे. दादा, कसली जिलेबी आहे? गुळाची का कसली?
गुळाची जिलेबी, गुळाची, प्युअर गुळ.
हा, प्युअर गुळ. ओके, सो ही बघा गुळाची जिलेबी बनवण्याचं काम चालू आहे इथे. हा भात बरोबर, हा इथे ट्रान्सफर केला जाईल. आणि आता एक मिसळ प्लेट पण बनणार आहे आपल्यासाठी. ताई सो आता इथे काय बनतंय आणि पापड पण तळला जातोय.
आता पापड तळायचे.
एक मिनिट. काय काय येतं पहिले? पहिले येते जिलेबी, त्याच्या इथे कांदा, दही आणि एक प्लेट बनते. आता एक बनवून दाखवत आहे सेपरेट सेपरेट. सो आता ही मिसळ बनते इथे बघा. पहिले येते मटकी, त्यानंतर येतं शेव, त्याच्यावर कोथिंबीर आणि ही प्लेट आता त्याच्याबरोबर येतात दोन पाव आणि पापड. सो ही फायनल आता प्लेट तयार झालेली आहे पावासहित. पाव पण देखील बघा कसे गरम करून दिले जातात इथे. ही आहे रामभाऊंची मिसळ, लोखंडे मळा. पावची साईज पण बघा. ताई, किती रुपये प्लेट आहे?
80 रुपये.
फक्त 80 रुपये. सो ओके, सो ही प्लेट बनवलेली आहे आता. आणि आता हे येत आहे जिलेबी पण गरमागरम तयार होते बघा. ही अशी पाकामध्ये टाकली जाते आणि फायनल ही जिलेबी पण इथे गुळाची तयार झालेली आहे. सो आता आपण टेस्ट करणार आहोत ही मिसळ कशी झालेली बघूया. सो ताई, तुम्ही स्वतः इथे सर्व करतात की अच्छा. सो आपण म्हणतो स्त्रियांनी पुढे यायला पाहिजे, हे जिवंत उदाहरण आहे. इथे स्त्री शक्ती हे हॉटेल चालवत आहे. सो मित्रांनो, मी आवाहन करतो इथे की या आणि या स्त्री शक्तीला किंवा यांना पाठिंबा देण्याची आज गरज आहे. तुम्ही या नक्की इथे आवर्जून या. आता आपण ही टेस्ट करणार आहोत मिसळ. सो बघा, इथे रस्सा पण दोन प्रकारचा मिळतो, एक तिखट असतो, एक साधा रस्सा आहे. सो आपण बघूया कशी आहे.
हा, 86918.
ओवी, तू काय खाणार बेटा? हा आपण रस्सा घेतलेला आहे आता साधा
5 वेळा 5.
आणि त्याच्याबरोबर थोडासा आपण तरी पण घेणार आहे आणि बघूया आता कशी टेस्ट लागते त्याची.
हा हा, हो हो, डन डन, कर कर.
सो 80 रुपीजमध्ये वर्थ आहे. तू काय खाणार बेटा? जिलेबी खाणार? शेव खाणार?
हो.
जो मी तरीचा रस्सा घेतला त्यामुळे थोडीशी तिखटपणा ज्याला आवडत असेल त्याने देखील तिथे सोय करून ठेवलेली त्यांनी. सो खरंच सुंदर मिसळ आहे मित्रांनो. जर तुम्हाला इथे यायचं असेल, हां बेटा, मीठ मीठ टाकतो. हां हां, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर लोखंडे मळाला इथे यायचं आहे आणि रामभाऊची मिसळ. टायमिंग काय आहे ताई?
ताक वगैरे.
हां, नाही, टायमिंग काय आहे आपल्या?
टायमिंग 9 ते 3 वाजेपर्यंत.
9 ते 3 वाजेपर्यंत तुम्ही इथे येऊ शकतात आणि या मिसळीचा आस्वाद घेऊ शकता.